माझं नाव आहे चिन्मयी. आता माझं टेंट आलं. आता मी तुम्हाला कसं टेंट बनवायचं तो दाखवणार आहे.
काय काय सामान आलं आहे?
हे बघा, ही चादर आणली आहे, हे पाईप सगळं आणलं, हे काट्या आहेत छोट्या मोठ्या, ह्या मोठ्या आहेत, या छोट्या आहेत.
ओके, मोठ्या किती गाठ्या आहेत?
5, 6, 6.
छोट्या?
1 2 3 4 5 6 7 8 10 11 12 13 14 15.
ओके, हे चार हे जॉईंट आहेत ना?
हां.
ओके, आणि हे कवर आहे वरचं.
हो.
ओके, तर सुरुवात करूया आता. चला.
आता मी पहिल्यांदा तिथे करते. तर मी हे काठी लावून घ्यायची. आता हे दोन काटे आहेत ना, हे लावून घेतले ना व्यवस्थित आपण. हा, आता हे दोन काटे आहेत ना, त्याच्यात ना हे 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 ना पाईप तिथे हा, हे जॉईन करायचं ते.
ते जॉईंट आहे का?
आणि अजून एक किती जॉईन करायचं आहे.
ओके.
मग हे लावायचं, मग हे वाला दुसरं वापरायचं.
दोन जॉईंट करायचे का? कशासाठी जॉईंट करायचे?
इथे हवेत ना.
कशासाठी जॉईन करायचे?
रुंदी वाढवण्यासाठी.
ओके.
हे दोन झाले का आता?
दोन तयार केले का?
आता आपण कॉर्नर जॉईन करणार आहोत, त्याच्यासाठी हे पाईप घेणार आपल्याला.
ओके.
तर बघा असं लावायचं. हे किती लावलंय असं? हे लावायचं आपल्याला.
कॉर्नर जॉईन करायचे ना? जॉईन करा.
बघा.
ओके.
झाले कॉर्नर जॉईन. आता इथे अजून नीट लावलं आपण. तर हे दोनच लावायचे फक्त आपल्याला.
झालं?
नाही होत. हे बघा, चौकोन झाले सगळे आपले. आता काय करायचं?
ओके.
असे करणार आहोत, हा.
उभ्या.
तर त्याच्यात इथलं खिडकीच लावतो.
ओके. तर त्याप्रमाणे काम करत आहेत चिन्मयी. ओके, फ्लिपकार्टवरून मागवलेला सामान, tent house. बरोबर मेजर घेऊन लावत आहे चिन्मयी बघा. चार कॉर्नर का?
ओके, चार कॉर्नर तयार झाले आहेत. आता पुढे काय आहे?
पुढे
आता
ए ए वन ए आणि टू ए वनच्या काट्या आणि डी टूचे जॉईंट.
ओके, वरती लावायचे आहे का? लावा.
आधी सर्वात आधी आपल्याला
हां, जॉईंट लावून घ्यायचे आहेत. लावा.
हे असे लावायचे आपल्याला. हे लावून झाले ना आपलं, तर लावायचं.
ओके. फिरव, काढ, बघ कसा आहे तो. वरती गेला पाहिजे, एक एक इकडे फिरला पाहिजे माझ्याकडे. उलटा फिरव, उलटा फिरव, उलटे फिरव. ते हा बघ, टाकून बघ. तो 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 टाक.
हा
हां, टाक, तो टाक. फिरव इकडं, फिरव इकडं, इकडं फिरव, इथं तोंड कर. हां, मग हां फिरव त्याला.
हे ना
हां, बरोबर येतोय. वरती फिरव, वरती उलटा.
असं.
बरोबर बरोबर. हां, फिरव तिकडे. त्याच्याकडे तोंड कर, असं तोंड कर, असं असं असं. तो त्याचा पण तोंड कर सरळ
इथे.
त्याच्याकडे. आलं? आता
पण आता ह्याच्याकडे जाऊन फिरवलं नाही त्याच्याकडे.
ओके. आता तुझा एक छत आता बांधायचं आहे ना?
हा.
आता छतासाठी तुला काय करावं लागेल, काय घ्यायचं माहिती आहे? काय घेणार? स्टेप तिसरी आहे ही. स्टेप 2 पूर्ण झाले आपल्या. स्टेप तिसरी चालू आहे आता. स्टेप 3मध्ये आपण काय करायचं आता?
ते जाणार.
तिसरी स्टेप.
हा,
त्याच्यामध्ये तू 3 काय करावं लागणार?
तीन हे करायला.
हां, तयार करा मग. कसे ते काट्या पाहिजे ना तुला? तयार कर. ओके.
आता लावायचे हे.
तयार झाले?
तीन झाले ते आपले.
ओके, आता एक जॉईन करून घे.
आधी हे तुम्ही करायचं. थांबा. आता इकडे.
ओके,
नीट केले का आपण जॉईन?
ओके.
आता उंची बघूनच करायची आपल्याला.
बघा. इकडे जॉईन झालं.
थांबा. झालं जॉईन.
आता आता वरची स्टेप आहे ना?
इथे. हा, हे दोन ना.
छतासाठी आता काय करते तू?
हे.
हां.
एक असं लावायचं.
ओके.
असं करायचं. जोरात लावायचं आपल्याला.
ओके.
झालं.
आता दुसऱ्या साईडला.
हे ठीक आहे.
तसंच तयार करायचं का? बघू शकता, घर तयार केलेलं आहे, tent house. सुंदर प्रोडक्ट आहे. छान आहे का?
हो. आपण आम्हाला पिंक करायचा.
हां, अच्छा.
झालं आपलं छत सगळे घेऊन.
आता
तर हे किती लावायची आहे? इथे आता काठी लावायची चालू करत आहे आपण.
आणि आता तुमचा tent हाऊसचा डायग्राम तयार झाला आहे ना?
हो.
ओके, बघू शकता, हे बघा, सुंदररित्याने चिन्मय जॉईन केलं आहे सगळं. आता खोलत आहे कवर.
कवर बघा किती मस्त आहे ना? किती मोठा आहे बघा.
हो.
आता ह्याच्यावरती
छान आहे कवर.
बघा, बघा, आपला tent house तयार झाला आहे. आता आपण आतमध्ये जायचं. बाकीच्या आतमध्ये मस्त वाटतंय. किती मस्त वाटतंय ना आतमध्ये.
छान.
हॅलो.
हाय.
आता कसं वाटलं आपल्याला tent house recipe? आता ही व्हिडिओ
हे रेसिपी आहे.
tent house आता बनवलेला कसा वाटला तुम्हाला? लाईक करा, सबस्क्राईब करा चिनू आणि चॅनलवर सबस्क्राईब करा. आता आपण मी मटन रेसिपी बनवली आहे. आता आपण tent house recipe शिकली आहे. कसं वाटलं? Bye bye.